स्त्री बाळूमामा प्रसन्न मामा प्रसन। म्हणतात माझ्या बाळा जीवनात जगायचे असेल तर मनामध्ये कठोरता ठेवूनच जग कारण लाजाळू आणि असह्य जीवन खूप धोक्याचे आहे तुला तुझे अस्तित्व जपायचे असेल तुला तुझे अस्तित्व टिकवायचे असेल तर तू कर्मिष्ठ आणि कठोर बन मामा म्हणतात माझ्या बाळा जीवनात वेळ प्रसंगी दगडासारखं कठीण बनलं तरीही चालेल जीवनात पावलो पावली अनेक संकटे तुमची वाट बघत आहेत जर समजा तुमची वाटच सामान्य असेल तर तुमचं संकट सुद्धा सामान्यच असणार आहे जर तुमचं ध्येय मोठ असेल तर तिथे संकटही मोठच असणार म्हणून केवळ जीवनात आल्यानंतर जगायचं म्हणून जगू नका स्वतःचा विचार करा इतरांचा विचार करा आणि मनामध्ये विश्वशांतीची पण आठवण ठेवा तुम्हाला सर्वात मोठे आणि योग्य कार्य करूनच या जगाचा निरोप घ्यायचा आहे यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा सहज सोप्पा मार्ग नाही म्हणूनच जीवनात माणुसकीचे ध्येय अंगाशी बांधून वाट पहा नक्कीच सर्व काही मनासारखं होईल पण जो परमेश्वर तुम्हाला जीवनामध्ये सर्वोच्च शिखरावर पोहोचविणार आहे त्या परमेश्वराचे सतत मनामध्ये स्मरण चिंतन करा जर तुम्ही जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वतःच्या सुखासाठी इतरांबद्दल निर्दयी शब्द वापरत असाल चुकीचे वागत असाल तर तुम्ही जीवनामध्ये कधीच पुढे जाणार नाही याची मात्र जाणीव ठेवा जर जीवनामध्ये तुम्ही स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी परमेश्वराकड हात जोडत असाल प्रार्थना करत असाल तर नक्कीच सर्वांच्या अगोदर तुमचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही मग त्याला कोणत्याही सेवेची गरज नाही मामा म्हणतात माझ्या बाळा जीवनात तुझी हर एक कृती असू दे ती कृती योग्य की अयोग्य ही सुद्धा ठरलेली नसू दे पण ती तुझ्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे हे मी तुला नक्कीच दाखवून देईन जीवनात आता जरी तुमच्या मागे धावणारे लोक पुष्कळ कमी असतील पण जर तुम्ही धनवान असाल प्रसिद्ध असाल तर झुंडीच काय सारे लोक धावत येतील तुम्हाला तुमचं आयुष्य बनवायचं आहे मदत पडली तर इतरांची मदत घ्या जीवनात मदत घ्यायला लाजू नका पण मात्र इतरांवर अवलंबून राहू नका हे पूर्णपणे चुकीचे आहे त्यामध्ये यश लपले आहे असे काहीतरी प्रयत्न करा तुमच्या मनातील भीती ही कधी तुमचे कार्य आणि तुमच्या ध्येयाकडे तुमच्या कार्याकडे कधीच वळवणारी नसते ध्येयाकडे ती नकारार्थी बनवीत असते म्हणून जीवनात नेहमी माणुसकीचा वसा ध्यानात ठेव सर्वस्वाचा ठेव तुमचं शांत चित्त तुम्हाला प्रथम बनवायचं आहे शांत कर्मष्ट कठोर तत्परता हे तुमच्या जीवनातील यश समजा जीवनात सर्वच जण इतरांप्रमाणे वागतील सर्वच जण तुला कमी लेखतील पण तू कधी स्वतःला कमी समजू नकोस त्या सर्वापेक्षा तुला सर्वजण हिनवतील पण तू या गोष्टीची याद राख ज्यांच्यात काहीतरी वेगळं पण आहे तेच तुझ्यात आहेत तू तु या जगाला विस्मित करणार आहेस असंच तुला जगायचं आहे हीच तुझी जगण्याची रीत योग्य आहे आणि जीवनामध्ये नक्कीच तू मोठे ध्येय गाठल्याशिवाय राहणार नाही जय बाळूमामा